आज आपण पौष्टिक अशा गव्हाच्या पुऱ्या बनवणार आहोत. आषाढ महिना सुरू झाला आहे, घरोघरी गुळाच्या पुऱ्या बनतात. त्याच प्रकारे या पुऱ्या 4 ते 5 दिवस टिकतात मस्त अशा आणि पौष्टिकही आहेत खायला. योग्य प्रमाणामध्ये आपण गूळ घेतलाय आणि पाणीही 1 वाटी गूळ घेतलाय, त्याच वाटीने मी 1 वाटी पाणी घेतलाय. आता गुळाचा पाक नाही करून घ्यायचा आहे आपल्याला, गॅसवर गूळ वितळेपर्यंत ठेवायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये गूळ वितळून जाईल. हे पहा या प्रकारे. आता गॅस बंद करून हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. एका मोठ्या बाउलमध्ये आपण थंड करून घेऊया. मी हे थंड करून घेतलंय, गाळून थंड केलंय. आता ह्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला बारीक रवा टाकायचा आहे, त्याच्यामुळे पुऱ्या छान खुसखुशीत होतील. ज्या वाटीने आपण गूळ आणि पाणी घेतलंय त्याच वाटीने मोजून आपण पीठ घेऊया. मी 2 वाट्या पीठ घेतलंय आणि जेव्हा तुम्हाला अजून लागेल तेव्हा तुम्ही अजून घेऊ शकता. साधारण 2.5 वाटी पीठ लागेल, पण एकदम पीठ नका घालू, घट्ट किंवा पातळ होण्याचे चान्सेस असतात, त्याच्यामुळे तुम्ही हळूहळू पीठ घाला. आधी 2 वाट्या पीठ घेतलंय, आता आपण अजून पीठ घेऊया. 2.5 वाटी पीठ लागेल एवढ्या मिश्रणाला. हे पहा, आता या प्रकारे घट्टसर असं पीठ बनवायचं आहे. आता हे एवढं 3 वाटीमधलं थोडंसं पीठ उरलं आहे. आता ह्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे कडकडीत असं तुपाचं मोहन टाकून घ्यायचं आहे. आपण नंतर घातलंय कारण पुऱ्या छान खुसखुशीत होतील आणि पीठही मऊ होईल. आता हळूहळू मिक्स करून घ्या पिठामध्ये, नाहीतर भाजण्याची शक्यता आहे, तूप गरम आहे. हे पहा या प्रकारे. आता असंच एक 10 मिनिटं आपण झाकून ठेवूया. आता हे बघा, 10 मिनिटांनंतर पीठ छान मऊ झालंय. हे पहा, छान मस्त झालंय. आपण नंतर तूप टाकलंय, जेव्हा आपण पुऱ्या खाणार त्या खाण्याच्या वेळेला छान मस्त तुपाचा वास येईल. आता आपण छोट्या छोट्या पुऱ्या न करता एक मोठी चपाती लाटून घेणार आहोत आणि त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करणार आहोत. आता वाटीच्या साहाय्याने किंवा कुठल्याही भांड्याच्या साहाय्याने आपण अशा पुऱ्या करून घेऊ. मीडियम साईजच्या, अगदी पातळ किंवा जाड नका करू. हे पहा, याच प्रकारे आता बाकीच्या पुऱ्या करून घेऊ. याच पद्धतीने जर पुऱ्या केल्यात तर पुऱ्या छान खुसखुशीत होतात. हे मी पूर्ण पुऱ्या तयार करून घेतल्यात.
आता आपण तळून घेऊया. खूप जास्त तेल गरम नाही करून घ्यायचं. जास्त गरम झालं तर आपण याच्यामध्ये गूळ घातलाय, त्याच्यामुळं पुऱ्या आपल्या काळपट होतील. तेल गरम झाल्यानंतर मीडियम साईजमध्ये गॅस करायचा आणि त्याच्यानंतर बारीक गॅसवरतीच पुऱ्या तळायच्यात, म्हणजे आतपर्यंत छान तळल्या जातील आणि छान खुसखुशीत होतील. हे पहा या प्रकारे आता आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.